पाहुण्यांनी लग्नात अंधन द्यावं तर ते असं. ही आहे जगातली सगळ्यात जास्त वजनाची म्हणजेच 55 टनाची मलिक ए मैदान तोफ, जी की आहे विजापूरमध्ये. नमस्कार मित्रांनो, मी Chetan Ambhore Patil आणि आज आपण आहोत एकेकाळी आदिलशहाची राजधानी असणाऱ्या बिजापूर म्हणजे आजच्या विजयापूर येथे. हेच ते विजापूर जेथे महाराजांना मारण्यासाठी अफजल खानाने विडा उचललेला होता. येथे आहे मित्रांनो जगातल्या सगळ्यात मोठ्या घुमटांपैकी एक म्हणजे गोल घुमट. हे 7 मजली असून या ठिकाणी काढलेला आवाज सुद्धा 7 वेळेस घुमतो. हा स्थापत्यशास्त्राचा उत्तम नमुना असून याला बनवणारा इंजिनियर मलिक संदल हा इराणचा होता आणि पहिला मोहम्मद आदिलशहा याची समाधी सुद्धा इथेच आहे. याच्या वरती जाण्यासाठी शिड्या केलेल्या आहेत आणि बाहेर कितीही गरम असलं तरी आतलं वातावरण एकदम थंड असतं. या ठिकाणी येणाऱ्या प्रतिध्वनीचा तुम्ही आनंद घेऊ शकता. विजापुरात तुम्हाला विविध ऐतिहासिक वास्तू बघायला मिळेल. त्यापैकी एक म्हणजे इब्राहिम रोजा. दुसरा इब्राहिम आदिलशहाची राणी ताज सुलताना हिची आठवण म्हणून ही वास्तू बांधलेली होती, पण राजा पण मरून गेला, त्याच्यामुळे राजाचं नाव जे आहे तर ते या वास्तूला देण्यात आलं. निजामशहाने राणी चांद बीबीच्या लग्नात एवढी पंचधातूची तोप दिली, यावरून त्या लोकांकडे किती गडगंज संपत्ती असेल हे आपल्या लक्षात येतं. त्यांच्या विरोधात आपले मावळे चटणी भाकर खाऊन लढले आणि स्वराज्य निर्माण केलं, याच्यावरूनच आपल्या महाराजांची कीर्ती आपल्याला समजून येते.